आर्वी शहरात घाणीचा उगम, प्रशासन बेफिकीर, विद्यार्थी नागरिक धोक्यात. आर्वी शहरात ठिकठिकाणी घाण, कचरा आणि मेलेली जनावरे रस्त्यावर सडत असताना मुख्याधिकारी किरण सुकलवार मात्र गाढ झोपेत असल्याचं दिसून येत आहे. पुलगाव रोडवरील मॉडेल हायस्कूलजवळ मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी आणि घाणीचे साम्राज्य पसरले, ज्यातून विद्यार्थी रोज जातात, आजाराचं खुलं आमंत्रण स्वीकारतात, पण नगर परिषदेला काही घेणं देणं नाही. शहरातील घनकचरा व्यवस्थापन पूर्णतः अपयशी. कचरा उचलायला लावलेल्या घंटागाडीच रस्त्यावर घाण फेकतात. विद्यार्थ्यांना रुमाल लावून शाळेत यावं लागतं. नागरिक उलट्या करतायत, पण प्रशासन थंड बस्त्यात आहे. शहराची होत असलेली दुरावस्था, अस्वच्छता, वाढती रोगराई याबाबतीत गांभीर्याने लक्ष घालून मुख्याधिकारी स्वतः मोक्याची पाहणी करून कारवाई कधी करणार? नागरिकांना निरोगी शहर देण्याऐवजी केवळ दुर्लक्षच करत राहणार का? हा मोठा प्रश्न जनतेसमोर निर्माण झालाय. यावर प्रशासनाची कारवाई न केल्यास नागरिकांना चक्क आंदोलन करावे लागणार का, की नगरपरिषद स्वच्छता प्रदान करणार, याकडे जनतेचे लक्ष लागलंय. मलिक पटेल, Jansangramnews, आर्वी.